शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली असून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा निकाल 4 जून रोजी सकाळी 8 वाजेपासून मतमोजणीस प्रारंभ झाल्यानंतर जाहीर होणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे, उत्कर्षा रुपवते यांच्यात तिरंगी लढत पाहावयास मिळाली. त्यामुळे या उमेदवारांचा फैसला उद्या होणार आहे. नेमकी शिर्डीचा खासदार कोण असणार आहे हे उद्या 4 जून रोजी दुपारपर्यंत समजणार आहे. या शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी अहमदनगर MIDC येथीलच वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार असून यासाठी प्रशासन अगदी सज्ज झालं आहे. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्तही उद्या तैनात राहणार आहे. प्रथमतः विधानसभा फेरीवाईज हा निकाल होणार असून त्यानंतर शिर्डीचा खासदार कोण हे ठरणार आहे. प्रारंभी अकोले मतदारसंघातील 22 फेऱ्या, संगमनेर विधानसभा मतदारसंघातील 20 फेऱ्या, शिर्डी विधानसभा मतदारसंघातील 20 फेऱ्या, त्यानंतर कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील 20 फेऱ्या, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील 23 फेऱ्या आणि नेवासा विधानसभा मतदारसंघातील 20 फेऱ्या होणार असून तदनंतर हा निकाल जाहीर होणार आहे. नेमकी शिर्डीचा खासदार कोण होणार हे उद्या 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.